माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
पंढरपूर शहर व तालुक्यातील आठ वाळू माफियांना टोळीला पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी यांनी एक वर्षासाठी तडीपार केले आहे. तर दुसरीकडे solapur तालुका पोलीस ठाण्याकडील दोन अवैध हातभट्टी व्यावसायिकांवरही तडीपारीची कारवाई करण्यात आली आहे. भीमा नदी पात्रातून अवैध वाळू उपसा करून वाळूची वाहतूक करणे, शासकीय कामामध्ये अडथळा आणणे, धमकी देणे अशा गुन्ह्यातील संशयित आरोपी पंकज पांडुरंग कोळेकर, हेमंत कोळेकर, विनोद कोळेकर, संतोष दगडू चव्हाण आणि आकाश उर्फ अक्षय भगवान घाडगे, राहणार देगाव, तालुका पंढरपूर, धनाजी शिरतोडे, महेश शिंदे, सोमनाथ लोंढे या आठ वाळू माफियांना एक वर्षासाठी solapur जिल्ह्यातून तडीपार करण्यात आले आहे. पंढरपूर तालुका पोलिसांनी सगळ्यांना ताब्यात घेऊन त्या सर्वांवर वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये सोडण्यात आले आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी, अप्पर पोलीस अधीक्षक प्रीतम यावलकर, पोलीस उपअधीक्षक प्रशांत अडगळे यांच्या मार्गदर्शनाखाली पंढरपूर तालुका पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक टी वाय मुजावर, उपनिरीक्षक भारत भोसले, विक्रम बडणे, दत्तात्रय तोंडले, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक विजय गायकवाड, आबा शेंडगे यांनी पार पाडली.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.